नमस्कार, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं Sarika's Evinceमध्ये. आज आपण बनवणार आहोत उकडीचे मोदक. लवकरच गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे, तर गणपती बाप्पाच्या आवडीचे असे हे आपण उकडीचे मोदक बनवणार आहोत आणि तेही आपण रेशनच्या तांदळाच्या पिठाचे बनवणार आहोत.
हे मोदक बनवण्यासाठी आपण कुठलाही स्पेशल तांदूळाचं पीठ वापरलेलं नाही आहे. आपण सहज अवेलेबल होईल असं रेशनच्या तांदळाचं पीठ आपण इथे वापरलेलं आहे आणि त्यामध्ये आपण एक सिक्रेट इन्ग्रेडियंट टाकणार आहोत, ज्यामुळे आपले मोदक हे तुटणारही नाहीत आणि छान प्रकारे कळ्या त्याच्या पडल्या जातील.
या पिठाची अजून एक खास गोष्ट म्हणजे या पिठाने आपण लाटून देखील मोदकाच्या पाळ्या बनवू शकतो. ज्यांना कुणाला मोदकाच्या पाळ्या हाताने बनवता येत नाही ते हे मोदकाची पाळी लाटूनही बनवू शकता. तुम्ही बघू शकता मी इथे लाटून मोदकाची पाळी बनवलेली आहे आणि किती सुंदर कळ्या त्याच्या पडतात.
यावर्षी गणपती बाप्पाला अशा सोप्या पद्धतीने उकडीचे मोदक नक्की करून दाखवा आणि रेसिपी जर आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही क्लिक करा, ज्यामुळे येणाऱ्या माझ्या नवीन रेसिपीज तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील.
हे मोदक बनवण्यासाठी जे रेशनच्या तांदळाचं पीठ आपण वापरलेलं आहे ते मी घरीच रेशनचे तांदूळ स्वच्छ धुवून ते फॅनच्या हवेखाली वाळवले आणि त्याला गिरणीवरती दळून आणलं. एकदम बारीकसर पीठ दळून आणायचं आहे. तुम्ही बघू शकता ते पीठ मी इथे एक वाटी घेतलेलं आहे आणि त्याच्यात आपण एक सिक्रेट इन्ग्रेडियंट टाकणार आहोत, ते म्हणजे साबुदाणा.
2 मोठे चमचे मी इथं साबुदाणा घेतलेला आहे आणि तो मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून त्याचं आपण बारीक पीठ तयार करून घेणार आहोत. एकदम बारीकसर पीठ जेवढं होईल बारीक तेवढं पीठ बारीक करायचं आहे आणि तुमच्याकडे साबुदाण्याचं रेडीमेड पीठ असेल तर तेही 2 चमचे तुम्ही घेऊ शकता.
तर यानंतर सर्वात पहिले आपण मोदकाचं सारण तयार करून घेऊया. त्यासाठी मी एक पॅन गॅसवरती ठेवला आहे आणि त्याच्यामध्ये एक चमचाभर साजूक तूप टाकून घेऊया आणि एक मोठा चमचा मी इथे खसखस भाजून घेणार आहे. 1.5 ते 2 मिनटं आपण ही खसखस भाजून घेतलेली आहे. आता त्याच्यामध्ये एक बाऊलभर मी इथं खोवलेला नारळ घातलेला आहे. हा नारळ आपण खोवू शकतो किंवा मिक्सरलाही बारीक करून घेऊ शकतो आणि नारळाचा काळा भागही मी काढून टाकलेला आहे.
हा ओला नारळ थोडासा 2-3 मिनटं परतल्यानंतर थोडासा सुका होतो. मग त्याच्यामध्ये आपण अर्धी वाटी गूळ टाकून घेणार आहोत. गुळाचं प्रमाण हे तुमच्या आवडीनुसार तुम्ही थोडंसं कमी जास्ती करू शकता. मी इथे 1 वाटी नारळाच्या किसाला अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे. तुम्ही इथं 2-3 चमचे गूळ अजून ॲड करू शकता. आता गूळ छान मेल्ट होईपर्यंत आपण याला परतून घेणार आहोत. 3-4 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता इथे गूळ छान व्यवस्थित एकजीव झालेला आहे, मिक्स झालेला आहे. आणि आता या ठिकाणी आपण किंचितसं मीठ टाकून घेऊया. त्यानंतर मी इथे एक चमचाभर मिल्क पावडर टाकून घेत आहे. हे ऑप्शनल आहे, पण मिल्क पावडर टाकल्यामुळे छान चव येते या सारणाला, म्हणून मी इथे एक चमचाभर मिल्क पावडर टाकलेली आहे. तुम्ही हे टाकून बघा, तुम्हालाही आवडेल. आणि त्यानंतर आपण इथे वेलचीची पूड टाकणार आहोत आणि थोडंसं जायफळ किसून टाकणार आहोत.
आणि आता हे सर्व आपण एकजीव करून घेऊया आणि आपलं हे सारण तयार आहे इथे. तर आपण ही गॅस बंद करून आता हे सारण आपण थंड करायला ठेवूया. या ठिकाणी मी ड्रायफ्रूट्सचा वापर केलेला नाही आहे, तुम्हाला जर आवडत असतील तर तुम्ही याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स टाकू शकता.
आता सारण थंड होतंय तोपर्यंत आपण मोदकाच्या पाळीची तयारी करूया. इथे मी जाडबुडाची कढई गॅसवर ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये एक वाटी पाणी घेतलेलं आहे आणि 2 मोठे चमचे मी दूध टाकलेलं आहे. दूध टाकल्यामुळे आपल्या मोदकाची पाळी छान पांढरी शुभ्र होते.
2 मोठे चमचे पाणी मी अजून ॲड केलेलं आहे, कारण आपण 2 मोठे चमचे साबुदाण्याचं पीठही त्यात ॲड केलेलं आहे तांदळाच्या पिठात.
आता इथे दूध आणि पाण्याला उकळी फुटायला लागलेली आहे. आता आपण याच्यात 1 चमचाभर तूप टाकणार आहोत.
पाण्याला व्यवस्थित उकळी फुटली की आता आपण याच्यामध्ये किंचितसं मीठ टाकून घेणार आहोत. आता या स्टेजला आपण तांदळाचं पीठ आणि साबुदाण्याचं पीठ हे एकत्र करून याच्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. तर मी इथं बेलण्याच्या अशा शेवटच्या टोकाने मी याला मिक्स करत आहे. तुमच्याकडे कुठलंही असं रवी किंवा बेलणं असेल तर ते व्यवस्थित मिक्स होईल, तर त्याने तुम्ही असं अशा प्रकारे मिक्स करा. पीठ 10 मिनटं झाकून ठेवण्याच्या अगोदरच तुम्ही चेक करू शकता की तुमची उकड ही व्यवस्थित झालेली आहे का. तर एक गोळा घ्यायचा आणि तो अशा प्रकारे हातावरती गोल फिरवायचा. त्याचं जर गोळी बनत असेल आणि ती हाताला चिटकत नसेल तर आपलं पीठ हे व्यवस्थित, ते उकड ही व्यवस्थित निघालेली आहे.
आता आपण 10 मिनिटांसाठी हे झाकून ठेवणार आहोत. मी इथे एका वाटीमध्ये थोडंसं पाणी घेतलेलं आहे आणि त्याच्यावरती एक चमचाभर तूप टाकलेलं आहे. उकड मळताना आपण हे पाणी वापरणार आहोत. आता 10 मिनिटांनंतर ही उकड थोडीशी थंड झालेली आहे, त्याला आपण ताटात काढून घेऊया.
सुरुवातीला उकड ही थोडीशी गरम असते, त्यामुळे मी इथे एक फुलपात्र घेतलेलं आहे आणि त्याच्या खालच्या बाजूला तूप लावून अशा प्रकारे घेतलेलं आहे. तुम्ही या ठिकाणी ग्लास घेऊ शकता किंवा वाटीही घेऊ शकता. तर अशा पद्धतीने आपण ही त्या फुलपात्राच्या साहाय्याने उकड छानपैकी मळून घेऊया. त्याच्या गाठी सगळ्या व्यवस्थित मोडून घेऊया.
फुलपात्राला उकड ही चिटकत आहे, म्हणजे आपल्या उकडीला छान चिकटपणा आलेला आहे साबुदाण्याच्या पिठामुळे.
फुलपात्राचं पीठ व्यवस्थित काढून आपण परत फुलपात्र जे आपण पाणी घेतलं होतं त्या पाण्यामध्ये एकदा बुडवून परत आपण ते मऊ करून घ्यायचं आहे पीठ. आता इथं छान व्यवस्थित मऊ झालेलं आहे, गाठी सगळ्या मोडलेल्या आहेत, त्यामुळं मी आता हे पीठ हाताने आता व्यवस्थित मळून घेते. थोडं हाताला ते पाणी लावायचं आहे, तूप आणि पाण्याचं जे मिश्रण तयार केलं होतं ते पाणी आपण हाताला लावून छान व्यवस्थित मळून घेऊया. आता हे पीठ मी 8 ते 10 मिनटं व्यवस्थित मळून घेणार आहे. या पिठाला तुम्ही जेवढं जास्त मळाल तेवढं छान तुमची पाळी तयार होईल आणि ती तुटणारही नाही किंवा फाटणारही नाही. तर थोडं थोडं हाताला पाणी लावत लावत हे पीठ मी व्यवस्थित 8 ते 10 मिनटं मळून घेते.
तुम्ही इथे बघू शकता 8 ते 10 मिनटं मी हे पीठ मळत आहे. तर आता ते खालीही चिटकत नाही. आधी ते खाली ताटाला चिटकत होतं, पण आता ते अजिबात चिटकत नाही आहे. अजून 5-1 मिनटं मी हे पीठ व्यवस्थित मळून घेणार आहे. तुम्ही बघू शकता किती छान मऊसूत अगदी लोण्याच्या गोळ्यासारखा गोळा तयार झालेला आहे पिठाचा. पीठ मळून झाल्यानंतर या ठिकाणी आपण थोडासा गोळा काढून घेऊया पिठाचा आणि अशा प्रकारे गोल करून तो दोन बोटांमध्ये चिमटून बघूया की त्याला कुठे चिरा तर जात नाहीत. तर चिरा जात नाही आहेत. तर आपलं पीठ व्यवस्थित छान मळून झालेलं आहे. आता आपण हे पीठ एका भांड्यात ठेवून त्याच्यावरती एक ओला रुमाल करून मी त्याच्यावरती झाकणार आहे, म्हणजे आपलं पीठ हे कोरडं पडणार नाही. आपण लाटीसाठी छोटासा गोळा काढून घेतलेला आहे आणि परत हे पीठ आपण ओल्या कपड्याने झाकून ठेवलेलं आहे. तर सारणही तर थंड झालेलं आहे. तर आता आपण मोदक करायला घेणार आहोत. तर एक छोटा गोळा काढून घेतलेला आहे. जेवढ्या आकाराचा तुम्हाला मोदक करायचा आहे तेवढा गोळा तुम्ही काढून घ्यायचा आहे. आणि या पहिल्यांदा सुरुवातीला आपण त्याला थोडंसं मळून घेणार आहोत आणि परत हातानेच आपण त्याची लाटी तयार करणार आहोत. आणि मी लाटूनही तुम्हाला लाटी तयार करायची दाखवणार आहे. पहिल्यांदा सुरुवातीला आपण हाताने तयार करून घेऊया.
तर
व्यवस्थित मी याला मळून घेतलेलं आहे पोळपाटावरती आणि आता आपण लाटी तयार करायला घेऊया.
थोडंसं हाताला तांदळाचं पीठ लावून घ्यायचं, म्हणजे आपली पाळी ही छान वळली जाईल. अशा पद्धतीने हाताला पीठ लावत लावत आपण ही लाटी मोठी करून घेणार आहोत. तर मधला भाग हा जाडसर ठेवायचा आहे आणि कडेचा भाग हा पातळ पातळ करत जायचा आहे, जसं मी दाखवते आहे तशा पद्धतीने. ही पाळी खूप पातळसर ही करायची नाही आहे, मीडियम ठेवायची आहे, नाही तर पातळ केली तर ती मोदक बनवताना फाटू शकते, त्यामुळे खूप पातळ करायची नाही आहे. तर तुम्हाला हवी तेवढी साईज करून 3 बोटाच्या साहाय्याने आपण अशा कळ्या पाडून घेणार आहोत. आपण दोन्ही पद्धतीने मोदक बनवू शकतो, सारण ठेवून पण पाळी बनवू शकतो किंवा सारण न ठेवता सुरुवातीला पाळी बनवून घेऊ शकतो. इथे आपण सारण न ठेवता सुरुवातीला कळ्या पाडून घेणार आहोत आणि नंतर सारण भरणार आहोत. ज्यांना कुणाला सुरुवातीला जमत नाहीत कळ्या करायला त्यांनी आधी कळ्या करून घ्यायच्या आणि नंतर त्यात सारण भरायचं. अशा पद्धतीने यामध्ये एक चमचाभर सारण जेवढं बसेल तेवढं त्यात भरायचं आहे. खूप जास्तही नाही आणि खूप कमीही नाही असं सारण भरायचं आहे. आणि ते हाताने मध्ये ढकलून मग आपण अशा पद्धतीने मोदक फिरवून फिरवून बंद करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर मोदक तयार झालेला आहे. कळ्याही अगदी छान पडलेल्या आहेत. मोदक बंद केल्यानंतर वरती जे एक्स्ट्राचं पीठ येतं ते अशा पद्धतीने काढून घ्यायचं आहे आणि किती छान सुंदर मोदक तयार झालेला आहे बघा. हा मीडियम साईजचा मोदक होता. तुम्हाला जर मोठा मोदक करायचा असेल तर याच्यापेक्षा थोडंसं जास्ती पीठ घेऊन ते अशा पद्धतीने पोळपाटावरती त्याला एकदम मऊ बनवून घ्यायचं आहे आणि मग पाळी बनवायची आहे. तर इथे मी दुसरा मोदक तुम्हाला बंद करून दाखवते.
आता याच्यात आपण सारण भरून घेतलेलं आहे आधी आणि मग त्याच्या कळ्या पाडत आहेत. तर दोन बोटाच्या सहाय्याने अशा कळ्या पाडून घ्यायच्या आहेत आणि त्या मी चिटकवून घेत आहे. तुम्हाला हवं असेल तर त्या तुम्ही न चिटकवताही मोदक तयार करू शकता.
मोदक बनवताना पीठ जर हाताला चिटकत असेल तर थोडंसं तांदळाचे पीठ हाताला लावायचं आहे आणि खूप हात जर पिठाने चिटकलेले असतील तर हात स्वच्छ करून घ्यायचे आहेत, म्हणजे आपल्या मोदकाच्या कळ्या खूप छान पडतील. हा दुसऱ्या प्रकारचाही मोदक आपला तयार झालेला आहे. आता आपण या पुढचा मोदक हा लाटून तयार करणार आहोत.
प्रत्येक वेळेस मोदक बनवताना आपण पीठ हे अशा प्रकारे मऊ करून घेणार आहोत, त्यामुळे आपल्या कळ्या छान सुंदर पडणार आहेत आणि आपल्याला त्रासही होणार नाही आहे कळ्या पडायला. तर अशा पद्धतीने लाटी ही लाटून घ्यायची आहे. कडा थोड्याशा पातळ करायच्या आहेत आणि मध्ये जाडसर ठेवायचं आहे.
कळ्या पडणं खूप सोपं आहे. तुम्ही 2-4 वेळेस प्रॅक्टिस केली की तुम्हाला जमून जाईल. तर 3 बोटांचा फक्त वापर करायचा आहे. 2 बोटे हे बाहेरच्या साईडनी आणि एक बोट हे आतल्या बाजूनी धरायचं आहे आणि आतल्या बाजूच्या बोटाने पाळी ही बाहेर ढकलायची आहे आणि बाहेरच्या 2 बोटांनी ती चिमटून घ्यायची आहे. अशा पद्धतीने मोदकाची पाळी बनून तयार आहे. आता आपण याच्यामध्ये सारण भरूया. आता हलक्या हाताने आपण हा मोदक बंद करून घेणार आहोत. तसा दोन्ही हाताच्या साहाय्याने फिरवत फिरवत आपण हा मोदक बंद करून घ्यायचा आहे आणि जो एक्स्ट्रा पार्ट आहे वरती तो काढून टाकायचा आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर मोदक तयार झालेले आहे. कळ्याही खूप छान पडलेल्या आहेत. रेशनच्या तांदळाच्या पिठापासून किती सुंदर मोदक तयार होतात बघा. आता आपण दुसऱ्या पद्धतीने हा मोदक बनवत आहोत. जे आपण कळ्या पाडलेल्या आहेत त्या एकमेकांना चिटकवून घ्यायच्या आहेत आणि अशा प्रकारे हलक्या हाताने आपण त्याला बंद करून घेणार आहोत. हा पण मोदक खूप सुंदर दिसतोय. खूप छान मोदक तयार झालेला आहे आणि कळ्याही खूप सुरेख आलेल्या आहेत. अशाच प्रकारे सर्व मोदक मी इथे तयार करून घेणार आहे आणि पाळ्या मी लाटूनच बनवणार आहे. खूप छान लाटल्या जातात आणि करायलाही सोपं जातं. तर आपला मोदकाच्या जर कळ्या अशा प्रकारे चिटकल्या असतील तर चमच्याच्या साहाय्याने तुम्ही अशा मोकळ्या करू शकता. चमचा पाण्यात बुडवायचा आणि त्या कळ्या मोकळ्या करून घ्यायच्या. यानंतर मी गणपतीच्या नैवेद्यात बनवली जाणारी करंजी बनवणार आहे. तर करंजी बनवण्यासाठी मी इथे गोल लाटी लाटून घेतलेली आहे आणि करंजी व्यवस्थित आपण बंद करून घेतलेली आहे आणि त्याला अशा प्रकारे मुरड घालून आपण ही करंजी तयार केलेली आहे.
आता मी सर्व मोदक बनवून घेतलेले आहेत. आता एका वाटीमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि ही अशी चाळण घेतलेली आहे आणि त्याच्यावरती एक सुती रुमाल ओला करून घडी घालून मी याच्यावरती ठेवलेला आहे आणि त्याच्यावर थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे. आता हे मोदक आपण या पाण्यामध्ये बुडवून परत त्या सुती रुमालावर ठेवणार आहोत, म्हणजे आपले मोदक हे खाली चिटकणार नाहीत. आणि एकीकडे मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. आता आपण याला स्टीम करून घेणार आहोत.
तुमच्याकडे स्टीमर असेल तर तुम्ही स्टीमरमध्ये हे मोदक उकडून घ्या. हा मीडियम टू हाय फ्लेमवरती आपण 10 मिनटं हे मोदक उकडणार आहोत. 10 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता मोदक छान उकडलेले आहेत. त्याला एकदा हात लावून चेक करून घ्यायचं की ते हाताला तर चिटकत नाहीत ना. तर चिटकत असतील तर त्याला अजून थोडे वेळ उकडू द्यावं लागेल. हे चिटकत नाही आहेत म्हणजे आपले मोदक तयार आहेत. तर हे मोदक थोडेसे थंड करून त्याच्यावरती तूप सोडून आपण तो नैवेद्य गणपती बाप्पाला दाखवू शकता. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.